नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी लपथपीत बटाट्याची भाजी करणार आहे. टिफिनसाठी अतिशय झटपट होणारी भाजी आहे. ही भाजी वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी करू शकतो. अतिशय चवीला अप्रतिम लागते. ही भाजी माझ्या पद्धतीने केली आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला बटाटे शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये 2 तांबे पाणी घालून घेतलेले आहे. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहे, मीडियम साईजचे आहे. बटाटे मी धुवून घेतलेले आहे. ते थोडेसे कट करून मी घालून घेते, म्हणजे आतमध्ये जर किडलेले असेल ते लगेच दिसते. कापून बटाटे घातल्यामुळे बटाटा लवकर शिजला जातो. इथे मी कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून घेते आणि गॅसवर कुकर ठेवते. कुकरला मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बटाटे छान शिजवून घेतलेले आहे. बटाटे छान गार झालेले आहे आणि चांगले पुरणासारखे शिजलेले आहे. हातामध्ये घेतल्यावर छान ते मला नरम लागत आहेत. इथे मी बटाट्याच्या साली काढून घेणार आहे. ह्या भाजीसाठी बटाट्याच्या साली काढल्या तरच बटाट्याची भाजी छान लागते. हे पहा, इथे माझ्या बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहे. आता बटाटा मी हाताने कुस्करून घेणार आहे, कारण बटाटा छान शिजला असल्यामुळे त्याला सुरीने कापायची गरज लागणार नाही. थोडासा दाब दिला की लगेचच बटाटा कुस्करला जात आहे. बटाट्याला जास्त बारीक मॅश करायचं नाही, थोड्या थोड्या फोडी दिसल्या पाहिजे असा आपल्याला बटाटा कुस्करून घ्यायचा आहे. आता भाजीला फोडणी देते. इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. 3 लसणाच्या कापड्या पातळ कापून त्या घालून घेतलेल्या आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडल्यावर 1 कांदा बारीक कापलेला तो मी घालून घेतलेला आहे. कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याला रंग छान सोनेरी आलेला आहे. आता गॅसची आच लो करून घेते आणि बाकीचं साहित्य तेलामध्ये घालून घेते. इथे मी अर्धा टोमॅटो बारीक कापलेला तो मी तेलामध्ये घालून घेतलेला आहे. टोमॅटो छान तेलामध्ये गळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मी सुके मसाले घालून घेते. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडीशी हळद घालून घेतली, पण हळदीचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता सर्व मसाले छान मी परतून घेते आणि त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला बटाटा घालून घेते. आता बटाटा छान तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये एकत्र करून घेते.
बटाटा चांगला तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये परतून घेतल्यामुळे बटाटा चवीला खूप चविष्ट लागतो. बटाटा आपण शिजवून घेतल्यामुळे मी जास्त पाणी घालणार नाही, पण मसाला करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. त्यामुळे मसाला चांगला शिजला जाईल आणि बटाट्यामध्ये मसाला चांगला मुरला जातो, त्यामुळे बटाट्याची भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि उरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा बटाटा तळापासून चांगला हलवून घेते, म्हणजे बटाटा खाली लागणार नाही. गॅसची आच मी लो ठेवलेली आहे. इथे आपला बटाटा तयार झालेला आहे. आता गरमागरम वरण भातासोबत चपातीसोबत बटाटा सर्व करते. ही बटाट्याची भाजी आपण सकाळच्या घाईच्या वेळेला टिफिनसाठी करू शकतो. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. मंडळी, आजची लपथपीत बटाट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.